हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काही मुगाची डाळ, कच्ची मुगाची डाळ भिजवली, भाजलं नाही काय नाही. आता ती कच्ची मुगाची डाळ मिक्सरमधून काढायची आणि त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, थोडे शेंगदाणे, खोबरं हे सगळं भाजून घेतले बरं का. भाजून घ्यायची, उग्र कच्ची टाकायला बघितली की उग्र वास येते कांद्याचा आणि भाजी टेस्टी लागत नाही. हे सगळं भाजून घेतले. आता हे भाजून घेतले, गार झाले, हे मी मिक्सरमधून काढते. हे मिक्सरमधून काढल्यानंतर ह्या कच्च्या डाळीची पेस्ट तयार करायची आता आपल्याला. अगोदर हे बाजूला काढायचं, हे भाजलेलं परत आणखीन फोडणीमध्ये भाजायचं बरं का. चांगलं नाही भाजलं तर ते आणखीन पण कच्चं लागते. तुम्हाला ह्याच्यामध्ये कोथिंबीर कढीपाला टाकायचा असला, हिरवी मिरची टाकायची असली तर टाका. मी कढीपाला, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकणार नाही, वरून मिरची टाकणार. आता हे मिक्सर मिक्सरला लावून हे जार मिक्सरमधून चांगली बारीक पेस्ट करून घेते. स्मूथ घे करायची एकदम, एक सुद्धा खोबरं ते काय दाताखाली येऊ नये, चांगलं लागत नाही. आणि परत मग ते फोडणीत हे भाजायचं आणि वरून हे वरण टाकायचं. आता हे बघा तेल गरम झाले चांगलं. मी कढीपाला नाही टाकणार, नुसती फोडणी देणार आहे जिरे मोहरी टाकून. आता हे बघा तेल गरम झालंय, ह्याच्यामध्ये मोहरी टाकते. थोडा हिंग टाकायचा आहे बरं का आपल्याला. आता हे मोहरी तडतडायली. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना मी थोडा हिंग टाकते, जिरे पण टाकले बरं का. थोडा हिंग टाकायचा आहे का तर कांद्या लसणाच्या ह्याच्यामध्ये हिंगाचं काही हे होत नाही, पण थोडं टाकलं. आणि पेस्ट भरपूर झालेली आहे तर पेस्ट थोडी टाकणार आहे, खायला जास्त भाजी कोणी नाही आहे माझ्याकडे. उंदाळून लावू द्या, चिकटं होईल. आता हे हे भाजायले, ह्याच्यामध्ये हळद, मसाला, मीठ टाकते. गॅस लागून गेलाय माझा. हे चांगलं भाजून घ्यायची पेस्ट, ह्याच्यात मसाला ती टाकायचा सगळा. आणि ती कच्ची जी घेतलेली आहे ना आपण, दाळ मिक्सरमधून काढून मुगाची त्याचे आता वरण करायचं आपल्याला. वरण आमटी काही पण म्हणा, हे चांगले भाजून घ्यायचं आहे बरं का. पेस्ट भाजून घेतलेली आहे अगोदर, पण आणखीन सुद्धा चांगली भाजायची, तेल सुटेपर्यंत भाजायचं. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं मी विसरले बरं का, आणि माझ्याकडे नाही आहे पण टोमॅटो आज. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते, सगळा मसाला टाकते ह्याच्यामध्ये. आता चवीपुरतं मीठ टाका, तुम्हाला जसं लागेल तसं चवीपुरतं टाकायचं. आता हो का चांगलं भाजलंय हे. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर पण छान लागतंय, पण माझ्याकडे टोमॅटो संपले, आणणार कुणी नाही माझ्याकडं. हो का हळद टाकली थोडी. कधी पण मसाले फोडणीमध्ये टाकले की लगे लगे त्याला पाणी टाकायचं बरं का, नाहीतर मसाले जळले जातात आणि करपट लागतात पुन्हा ते मसाले. माझ्याकडे थोडं कमी तिखट असते. धनेपूड टाकली, हळद टाकली, काळा मसाला टाकला. मी कोणताही दुसरा मसाला वापरत नाही, माझा काळा मसाला खूप छान आहे म्हणून मी काळा मसालाच वापरते बरं हमेशा. आता हे मिक्सर धुवून घेतलेलं भांडे आणि हो काही केलेली पेस्ट. ही पेस्ट जवळजवळ सात आठ माणसाला ह्याची व ह्याचं वरण पुरतंय. खूप जाड होती बरं का ही पेस्ट मुगाच्या डाळीची. आता ह्याच्यामध्ये आणखीन पाणी टाकायचं आहे मला. बघा किती छान वाटायले. पाणी देऊ. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पेस्ट बरोबर कोथिंबीर, कढीपाला मिक्सरमधून काढला तरी चालते, पण माझ्याकडे आवडत नाही आणि कढीपाला ह्या भाजीमध्ये माझ्याकडे कुणाला आवडत नाही, म्हणून मग म्हणून मग मी आता ह्या आमटीमध्ये कढीपाला नाही, कोथिंबीर पण नाही माझ्याकडे, खलास झालेली आहे. कढीपाला कोथिंबीर दोन्ही नाही आहेत माझ्याकडे. हे काही पेस्ट एवढी तयार झालेली आहे, दुसऱ्या भाजीला कामाला येते. आपल्याला ठेवायची ना तर फ्रीजमध्ये त्याच्यामध्ये थोडं तेल घालून ठेवायचं, मीठ नाही टाकायचं, थोडं तेल टाकायचं म्हणजे छान होते. ही खूप छान होती, खूप टेस्टी होती बरं का. कांदा, लसूण, शेंगदाणे, खोबरं सगळं टाकले पेस्टमध्ये आणि हे मी दळून घेतले. शेंगदाणे टाकले बरं का, आणि खोबरं पण टाकले, कच्चं खोबरं टाकले. त्याची अशी पेस्ट तयार झाली बघा, स्मूथ पेस्ट तयार होती, मखमलीसारखी होती. आता ह्याच्यामध्ये सगळं टाकलंय. हिंग टाकायचं विसरू नका बरं, हिंग टाकलं की खूप टेस्ट छान येते त्याला. ह्याच्यात तुम्हाला टाकायचं असलं तर मी पालक टाकण्यासाठी ठेवलं होतं, पण आज नुसती आमटी केली हो. काही पालक तुम्ही मिक्सरमधून काढून त्याच्याबरोबर टाकू शकता, मेथी त्याच्याबरोबर टाकू शकता मिक्सरमधून काढून, पण प्युरी करून टाकायची बरं. इतकं टेस्टी होतंय ना हे वरण, आमटी वरण तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण मी ते कच्च्या मुगाच्या डाळीची आमटी म्हणते ह्याला. आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं, चांगलं उकळलं की सर्व करायचं.
तुम्हाला कांदा नसला टाकायचा तर स्किप करा, लसूण नसलं टाकायचं तर स्किप करा, नसले खात कोण कांदा लसूण तर साधी करा. हो का, कधी जाड पडती बघा, हो का जाड पडायला बघितलं का तुम्ही? म्हणून ह्याला उकळेपर्यंत सारखं हलवायचं, नाही तर ह्याच्यामध्ये गाठ तयार होती बघा. गाठ तयार झाली की चांगली लागत नाही ती पुरण पुन्हा. हो का, बघा जाड पडायला. मी म्हणलं ना तुम्हाला एवढ्यावर ना एक मुठी डाळीमध्ये पाच सहा माणसं जेवून निघते. कच्ची डाळ भिजवून ठेवायची पहिल्या दिवशी रात्री आणि परत मिक्सरमधून काढायची. भाजायचं नाही काय नाही, भाजलं तरी टेस्टी लागते समजा, पण मी कच्चीच केली आज. तुम्ही भाजून करा, भाजून भिजवून ठेवा. हो का, किती जाड झाले बघा, एकाच मुठीचं वरण आहे हे. तुम्हाला टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये सब्जी मसाला टाकू शकता तुम्ही, पण ह्याला सारखं ढवळत राहायचं, नाहीतर मध्ये गाठी तयार होत्यात बरं. हो का, ह्याच्यामध्ये मी थोडा सब्जी मसाला टाकणार आहे. आता मी जास्त पातळ करणार नाही, माझ्याकडे सगळे गावाला गेलेले आहेत, खायला कोणी नाही. तुम्ही ह्याच्यावरून पण पातळ करू शकता बरं. तुम्हाला कांदा नसला टाकायचा, खोबरं नसलं टाकायचं, शेंगदाणे नसले टाकायचे तरी निस्ती पण होती बरं हे वरण. बघा किती जाड झालंय. आता बारीक करते ह्याला मी. मी जाडच ठेवणार आहे, जास्त पातळ करणार नाही. ह्याला चांगलं शिजू देते, नंतर दाखवते. हो का, छान शिजली. मी थोडी जाड ठेवली, एवढी कढई भरून होती बघा एका मोठी डाळीमध्ये एवढी कढई भरून आमटी होती. बघा अशी किती छान झाली बघा, किती छान तेल सुटले, मस्त झाली तरी आली त्याला. आणि आता ही शिजली बरं का. मी थोडी जाडच ठेवणार आहे, पातळ करणार नाही. वाटोळ होती पुन्हा, कुणाला द्यायला मावशा पण नाही आहेत माझ्याकडे येणार दोन तीन दिवस. हो का, छान झाली शिजून. कुणी आलं अचानक करायची असली, पहिल्या दिवशी नाही भिजवलं तर दोन तीन घंटे अगोदर भिजवली तरी चलती बरं काही डाळ. थोड्या डाळीमध्ये भरपूर वरण तयार होतं ह्याचं. फक्त शिजायला खूप वेळ लागते थोडा, कारण तर डाळ कच्ची असती ना मुगाची. माझी जरी मूग डाळीपासून, कच्च्या मूग डाळीपासून तयार केलेले वरण तुम्हाला आवडलं असेल, तयार केलेली आमटी तुम्हाला आवडली असेल, तयार केलेली भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.